सेवानिवृत्त रिझर्वेशन इन्चार्ज तसंच मध्य रेल्वे कर्मचारी संघाचे अध्यक्ष बंडू उर्फ भगवंत बापूराव कुलकर्णी यांचं नुकतंच निधन झालं.
रेल्वे विभागात रिझर्वेशन इन्चार्ज म्हणून 2017 साली सेवानिवृत्त झालेले मध्य रेल्वे कर्मचारी संघाचे अध्यक्ष, ओम गर्जना चौक परिसरातील रहिवासी बंडू उर्फ भगवंत बापूराव कुलकर्णी यांचं नुकतंच निधन झालं. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलं, सून, नातू असा परिवार असून बुधवार दिनांक 23 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता गणपती घाट इथं दशक्रिया विधी होणार आहे. बंडू कुलकर्णी नावानं सुपरिचित असणारे कुलकर्णी यांनी रेल्वेत आत्मीयतेनं आपलं कर्तव्य निभावलं, तर मध्य रेल्वे कर्मचारी संघाच्या माध्यमातून अनेक विषय हाताळून संबंधितांना न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. सामाजिक कार्यात देखील बंडू कुलकर्णी यांचा मोठा वाटा होता. हिरहिरीनं ते सामाजिक उपक्रमात सहभागी होत होते. त्यांच्या निधनानं ओम गर्जना तसंच सैफुल परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे.